नमस्कार मी असलम उल्ला आपण पाहताय कराड वार्ता प्रहार जनशक्ती पक्षाच्या सातारा जिल्ह्याच्या निवडी आज जाहीर करण्यात आल्या मनोज माळी यांच्या प्रमुख उपस्थितीत या निवडी जाहीर करण्यात आल्या या निवडीवेळी सातारा जिल्ह्यातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या या निवडी, निवडी कराडीतील शासकीय विश्रामगृहात जाहीर करण्यात आल्या असलम उल्ला कराड वार्तासाठी जय शिवराय प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने महिला आघाडीची आज सगळ्या महिलांची नियुक्ती करण्यात आलेली आहे माननीय मनीषा युवराज चव्हाण निसरे यांची सातारा जिल्हाध्यक्ष महिला आघाडी म्हणून निवड करण्यात आली आहे व त्यांच्या अंडरमध्ये बाकीच्या सगळ्या तालुक्यातली निवड आज झालेली आहे महिलांच्या प्रश्नावरती प्रहार जनशक्ती पक्ष आक्रमकपणे इथून पुढे इथून पुढच्या काळामध्ये जे प्रश्न असतील जे महिलांच्या होते आक्रमकपणे लढा उभा करेल बच्चू भाऊच्या जे काम आहे बच्चू जे नेतृत्व आहे बच्चूभाऊ सगळ्या राज्यान बघितलं आहे त्याच सगळ्याला प्रभावात महिला एकत्रित महिला एकत्रित आल्यानंतर ती उभी राहते महाराष्ट्राने बघितले आहे तर आज ह्या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन झालेलं आहे जिल्हाध्यक्ष उपजिल्हाध्यक्ष तालुकाध्यक्ष शहराध्यक्ष अशा प्रकारची निवडीत झालेल्या आहेत जिल्ह्यात कोण कोणत्या भागातून फ आम्ही बोललो आहेत कोरेगाव पाटण कराड उत्तर दक्षिण आणि खटाव अशा ह्या सगळ्या इथून झालेल्या आहेत मॅडम काय सांगाल तुमची आज निवड ह्याच्या अगोदर आम्हाला बऱ्याच वेळा महिलांच्या बऱ्याच अडचणी होत्या पण आम्हाला मार्गदर्शन करणार किंवा एखाद्या गोष्टीचा आम्हाला सपोर्ट करणार तालुक्यात जिल्ह्यात आपल्या फोन नव्हतं त्यामुळे आम्ही बच्चू कडून कामाला प्रेरित होऊन आम्ही यांच्या पक्षात प्रवेश केला या अगोदर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत होतो एक पाच वर्ष होत तिथे काम केलं आम्ही मायक्रो फायनान्स आंदोलन केलं त्याच्यात Uh, uh, कलेक्टर ऑफिस पर्यंत आम्ही मोर्चा असे कलेक्टर ऑफिसला उपोषण या पद्धतीचं आम्ही बरेच काम केले आहेत काय निर्धार आहे निवडणुका महिलांना योग्य ते मार्गदर्शन आणि त्यांना uh, म्हणजे काय न्याय न्यायासाठी लढणार मायक्रो फायनान्सच्या आंदोलनामध्ये जो आंदोलन आम्ही उभं केलं होतं त्याचं ऑफिस फोडलं होतं ज्या मायक्रो फायनान्स कंपनीची वसुली एकदम मुगुशाही पण असायची त्या मायक्रोफायन्स कंपनीला त्याला फोडून त्याच्या तोंडला काळापासून गारावात धंदे काढले एवढं मोठं आंदोलन केलं होतं त्यात सगळे ह्या स्वतः आरोप आहेत त्याच्यामध्ये स्वाती महिने असतील किंवा अजून एक दोन याच्यामध्ये आहेत या त्या महिलांनी तो लढा उभारलेला होता खाली बसा तुम्ही खाली बसा मॅडम तेव्हा